एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा सोलापूर जिल्ह्यात ajitpawar गटाच्या राष्ट्रवादीचा एकही नगराध्यक्ष निवडून आलेला नाही, तर Congress ला भोपळा फोडता आला नाही. शिवाय सर्व बारा ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार दिलेल्या भाजपला केवळ चार ठिकाणी यश आले, तर सहा ठिकाणी लढलेल्या शिंदे सेनेला मात्र चार नगराध्यक्ष मिळाले. उद्धव सेना शरद पवार गटाला प्रत्येकी एक एक नगराध्यक्ष मिळालाय. तीन ठिकाणी मात्र स्थानिक विकास आघाडीची सत्ता आलेली आहे. सोलापूर जिल्ह्यात भाजपचा वारू हा शिंदेसेना स्थानिक आघाडीनं रोखलाय. सोलापूर जिल्ह्यामधील अकरा नगरपालिकांसाठी मतदान झालंय, तर एकमेव अनगर नगरपंचायतीची निवडणूक बिनविरोध झाले. त्या ठिकाणी भाजपच्या प्राजक्ता पाटील या नगराध्यक्ष बनल्यात. तर सर्व सतरा जागांवर भाजपचे नगरसेवक हे निवडून आलेत. भाजपकडून अक्कलकोटमधून मिलन कल्याण शेट्टी, बार्शी तेजस्विनी कतले, मेदर्गीमध्ये अंजली बाजारमठ हे तिघेजणी निवडून आलेत. शिंदेसेनेकडून मोहोळमध्ये सिंदे वस्त्रे, सांगोल्यात आनंद माने आणि दुधनीमध्ये प्रथमेश म्हेत्रे हे तिघे विजयी झालेत. तर उद्धव सेनेकडून कुर्डवाडीमध्ये जयश्री भिसे, तर शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून अकलूजमध्ये रेश्मा अडगळे ह्या विजयी झालेत. तर पंढरपूरमध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रणिता भालके, मंगळवेढ्यात सुनंदा अवताडे या विजयी झाल्या. तर करमाळ्यामध्ये शहर विकास आघाडीच्या मोहिनी सावंत व नगराध्यक्ष बनल्या आहेत. या ठिकाणी भाजप आणि शिंदे सेनेला धक्का बसलाय. भाजपला मोठा धक्का आहे. चार ठिकाणी मिळाले नगराध्यक्षपद. भाजपने बारा जागा लढवूनही त्यांना केवळ चार जागा ह्या मिळाल्या आहेत. त्यामुळे सांगोला, पंढरपूर, अकलूज, मोहोळ, दुधनी, कुर्डवाडी, करमाळा, मंगळवेढा या ठिकाणी भाजपला मोठा धक्का बसलाय. विशेष म्हणजे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार असतानाही त्या ठिकाणी जागा भाजपकडून गेल्यात. पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, त्यात त्यांना फटका बसला आहे.